What's up everybody, good morning. तर चला आपण आजचा ब्लॉग सुरू करूयात. आणि आजचा ब्लॉग जो आहे तो एक छोटासा आपला रील शूट करण्यासाठी आपण हा आजचा ब्लॉग करतोय. सकाळी सकाळी उठले सगळी पोरं एक छोटा आपला रील शूट करण्यासाठी. तर बघूयात, आता सगळ्यांना भेटूयात, सगळ्यांना दाखवतो, तुम्हाला भेटवतो. बाकी पुढचा ब्लॉग आपण चालू करू. मला लेट झालाय तर मी चाललोय फटफट फटफट फटफट. चला, तर काही दिवस झालेत मला ब्लॉग कंटिन्यू ठेवता येत नाही आहेत. काही कामामध्ये आहे, काही आहे म्हणजे थोड्या ठिकाणी बिझी आहे, त्याच्यामुळे ब्लॉग आपल्याला कन्सिस्टन्सी मेंटेन करता नाही येते. पण मी ट्राय करतोय की हप्त्यामध्ये एक तरी ब्लॉग बनवून टाकावात, तुमच्या नजरेत यावात, तुमच्या भेटीला येत राहावात. तर तेच प्रयत्न आपले चालू आहेत. तर प्रयत्न आपले कधी थांबणार नाही आहेत. कितीही संकट आलं तरीही आपण त्या संकटाला मात देऊन आपण आपले काम हे चालूच ठेवणार आहे, बरोबर ना? येस. तर असंच आपल्या कामगिरीला आपण दाद देऊन पुढची वाटचाल आपण चालू करूयात. ओ ये, आज आपला शूट आहे एअरपोर्ट रोडला. एअरपोर्ट रोडला आपल्या पनवेलमध्ये एक मस्त एअरपोर्ट बनलेला आहे. तर तिकडे आज पोरांनी प्लॅन केला शूट करायचा. तर बघूयात, एक मस्त बॉलिवूड फिल्मी सॉन्ग आहे, तुम्हाला समजेलच जेव्हा व्हिडिओ अपलोड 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 आपली पोड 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 आपली पोड कन्नाळे व्हिडिओ अपलोड झाल्यावरती तुम्हाला दिसणारच आहे. तर त्याची तुम्ही काळजी नका करू, व्हिडिओ तुमच्या नजरेत लवकरच येईल. ओके, तर मित्रांनो माहित नाही पण दरवेळीच माझ्यासोबत का होता असं, मी लोकेशनला पोचल्यावरती पोरांना लोकेशन चेंज करायचा असतो. बापरे बाप, आता इथे एअरपोर्टला आलोय मी, एअरपोर्ट रोडला आलोय आणि पोरं आता बोलतात आहेत की लोकेशन चेंज करायचं आहे आणि पेल्लेजला जायचं आहे, पेल्ले कॉलेजला. वा वा रे वा माझ्या मित्रांनो,
गजब बेइज्जती है।
मॉर्निंगला असे कोणाचे मूड स्विंग होतात बाबा, तर आमच्या पोरांचे कायच बोलायचं आता, काय बोलायचं पोरांनो. आता मला एअरपोर्ट वरनं राहुलला पिकअप करायला जायचंय, मग पिल्लेजला.
काय सांगू तुम्हाला माझी आत्मकथा. म्हणून लवकर यायची शूटला हीच भीती असते. अख्ख्या डेडिकेशन मोटिवेशनचा असा चकनाचूर होताना तुम्ही बघितलाच आहे. काय नाही, जाऊ द्या, होत राहतं, होत राहणार, पण व्हायला नकोय हीच आम्ही मनोकामना करतो. आमच्या प्रती आमचे पनवेलकरचे जे आमचे सदस्य आहेत जीवाभावाचे, त्याच्यासाठी बघूयात आता कसा शूट होतोय आपला, काय होतंय, किती तासात होतोय. बाकी जो होगा वो देखा जाएगा. Let's go. Rahul, अरे काय राहुल, हा
बॉक झालाय सकाळ सकाळी.
काय कुठला एअरपोर्ट रे?
ब्लॉग चालू आहे का? चायला एकटाच थांबलोय रे मी कधीचा, एक तास झाला थांबलोय. मला बोला पाच मिनिटात निघतो.
मी तिकडे लोकेशन वरती जाऊन आलोय. एअर एअरपोर्ट वरून डायरेक्ट पिल्ले कॉलेज. हा असा प्लेन असा क्रॅश व्हायचा.
एअरपोर्ट ना. हॅलो, हा येऊ इथं कॅम्पसला आलो. हा इथंच गाडीत आहे बा, अलीकडे आलो. हा प्रतीक नाचत ना वाटतं
हम्म आतवरती.
है ना?
Good morning, good morning, good morning, good morning. घे ना ब्लॉग भाऊ, ब्लॉग भाऊ.
भाऊ सर पण आलेले आहेत.
हे प्रॉब्लेम आहे, एका हातात पकडला कॅमेरा.
<laughs>
शिकतोय रे मी. आताशी मला पाहिलं पाहिजे.
ए असा लगेच तिकडून असा एक अँगल.
पहिलेला आहे.
चला तर मग आपला
खूप छान हा.
Good morning.
Good morning. आणि एअरपोर्ट वरनं आपला प्लेन डायरेक्ट उतरलेला आहे पेल्लेशच्या रनवे वरती. तर आता काय बोलायचं?
हा सॉन्ग आहे ना, नवीनच आलं रे आता. तर तो साहिल तू घाल, साहिल तू घाल तो.
हा, आता नितीन भारी वाटत.
हा तर मॅच तरी होशील बघ प्रॉपर.
ए अरे ग्रे बोललेलो आपण.
अर्धा ग्रे अर्धा ब्लॅक.
हा
आता ते याचं शूट स्वतःच आणि हिरवा आणलंय.
अरे त्यांनी
हिरवा आणलंय.
अरे माझ्याकडे नाही आहे, मी आधीच बोललो बाबा, याच्या टायमालाच बोललो ग्रे वाला जाऊ दे
हा. <laughs>
आता मग जरा माणसात वाटतोय तो.
भाई. अरे मी शोधला नाही भेटला मला.
नाही, पण स्वतः शूट कुठून तरी ऍडजस्ट तरी कर ना.
अरे ग्रे होता तो, पण त्या ग्रेचा कलर झाला.
नाही नाही त्यांनी ग्रे म्हणजे मी तुला एक्सप्लेन करतो, मी डिकोड करतो काय आहे ते. त्यांनी ब्लॅक आणि व्हाईट असं दोन्ही कॉम्बिनेशन आणले, म्हणजे जो पाहिजे तो तुम्हाला ग्रे करून घ्या तुम्ही.
हा ब्लॅक अँड व्हाईट. कोण कोणाचे रुसवे?
कलर ग्रेड कलर ग्रेड करा तुम्ही.
हे काय ग्रे या?
ग्रे कुठं?
हा अरे वॉर्ड बॉय वाटतोय तू याच्यामध्ये.
अरे जॅकेट होता, हे जॅकेट होता तो कुठे गेला? हा शूटला घाल. अरे पण ऍडजस्ट केलाय.
ते मॅच नाही होणार राईट.
अरे मस्त बाई, मस्त वाटतंय.
आणि तो तो आतमधला काढ,
अरे
जरा टाकला चांगली रेसिंग मारून आलो तो परत भिकारी करायचा.
अरे तो आतमधला काढ.
अरे वा, भाड्याला जाता डायरेक्ट भाड्यावरती जा रिक्षाच्या आता.
नाही रे, बेकार वाटतं.
अबघ बांट्याचं टी शर्ट वाटतंय ते.
हे पण राहू दे, तेच घालतो जॅकेट, चांगलं नाही वाटत.
बांटे शाळेत जा-
अरे तो साहिल तू जॅकेट पेक्षा हे बरं वाटतं, व्हिडिओ मध्ये बरं वाटतं.
हा
कोण कोणाच पळालंय?
बघ तू.
ए शेंबूड बघ कसला डेंजर आलाय. यायला मला शेंबूड.
नाही रे बाबा.
दे जरा त्याला एक <laughs> टूथपेस्ट.
झोपलो ना नाही रे. शेमडा रवडा रुमाल होईल. आज झोपलो रे फॅन खाली बेकार, डायरेक्ट नाका तोंडात हवा.
अरे मस्त दिसते भाई, शपथ.
हाय
पण तिकडे का नाही गेलो एअरपोर्टला?
एअरपोर्टला ते नव्हतं रे, एरोप्लेन नव्हतं ना, त्याच्यामुळे नाही गेलो.
इथं कुठे आहे?
हा इथं हे आहेत ना.
याच रिहर्सल करू
अरे आज सुट्टी आहे भेंडी.
जाऊ दे बाबा, नको आता तुझं चांगला आहे. आणि
चला.
डायरेक्ट फार्मसी आठवण येते का त्या?
मग पाचच जण करूया, एक जण थांबा आहे.
हा <laughs>
अरे मी नाहीये का? अरे मी नाहीये का ह्याच्यात?
चला.
राहुल नशीब आला.
हे आज ठीक आहे, आता शूट तर होईल.
ठरलेलं.
कोण आज कोण प्लॅन प्लॅन कोण देणार आहे आज? पार्टी कोण देणार आहे आज?
ए आज कोण आहे? आज नितीन करणार आहे वाटतं सगळं काही. कॉर्डिनेटर आपला नितीन आहे.
मस्त काय बाबा.
काय रे, ना आला असता तरी फरक नसता पडला.
हा बर्थडेला खूप टाइम आहे ना.
हा बोलतो कल्टी देणार होतो मी लगेच. मला ना आलास तरी रेडी होते सगळे. बोल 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 रे.
कपडे नसते.
काय कपडे दिले तू?
हे दिलं, हे दिलं.
हे दिलं काय?
आणलं असतं आम्ही, केलं असतं ऍडजस्ट.
केला असतं भाई, मागच्या वर्षीचे कपडे घातले असते.
जाऊ का? जा, जा.
जाऊ का?
ए पाठवायला काढ गाडी.
ए बाबा चला.
चला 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 पटापट उभे राहा, क्लास आहे ना दहा वाजता.
चावी आणले तुम्ही? आणले ना.
क्लास नाही आहे आहे काय?
कोण करतोय?
अरे माझं काय म्हणणं होतं माहिती, लवकर क्लास घेतला असता तर आपलं शूट करून मग डायरेक्ट
विमानात बसून डायरेक्ट गोवा, डायरेक्ट क्रूज वरती.
डायरेक्ट.
स्पीकर घे इकडे.
चला तर आम्ही आमची शूटिंग करू आणि त्याच्यानंतर
एकदा क्लास जाऊ दे फक्त, आहे का ना?
आम्ही खूप एन्जॉय करू, खूप
एन्जॉय करू.
आईला पोरं पोरं
मोठे हो.
खूप मोठे हो.
त्याच्यासाठी त्याच्यासाठी शूटिंग.
शूट नको.
आजचा मंडे मोटिवेशन मी सांगतो सगळ्यांना.
Sunday Sunday motivation.
Sunday motivation. जर व्हायचं असेल तुम्हाला मो- जर व्हायचं असेल तुम्हाला मोठं, जर व्हायचं असेल तुम्हाला मोठं, तर नका घालू कोणाच्या बोट.
हा लांब का गेला बोट ऐकून?
बोट ऐकून लांब.
मोठं मोठं ना, छोटे वस्तू ठेवत नाही.
हे दिलसेन का लावलं?
हा बोलतो दोन. Story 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 story.
आला.
डान्स करतो द्यायला
काय झालं तुला?
अरे कित्येक दिवस असे.
नापास होणारी मुलं दिसतायत मला, नापास होणारी मुलं दिसतायत.
वल्ला येते बघू आपण, मग त्यांनी तसं स्वतःहून डिसिजन घेऊ.
अरे हा घे बीजी, हा मस्त वाटतो.
हम्म, हे फुलं पण आहे.
हा हा या
आपण पाठी थांबूया, तिघांना पुढे म्हणजे मॅन आपण.
अरे हाच घे, हा चार चार जण आहेत रे.
हा बाप वाटतो, हा बापच वाटतो.
तेच तर बोलतोय, सहा जण. एका जागेवर दोन जणांनी प्रॅक्टिस केली. मैं कहा
अरे नहीं ना, ठीक है ना, अरे
मागे जा
मैंने उसके शहर
नहीं मैं
ना, मागे.
को छोड़ा.
बोल रहा हूँ पांच ही जन करो,
काय बोलते, मागे जा ना,
ए राहुल, राहुल.
ऐसा कुछ नहीं है.
अजून जाऊ मागे.
तिथे तुझी प्रॅक्टिस.
अच्छा.
चला पॅकअप झालेला आहे.
एफ्रो मधून आले ना.
फक्त मी आता व्हिडिओ काढली नाही तर परत एकदा काढतो.
तसं नको मारू.
We are done with the shoot.
पाय मारायला जा. वन अँड वन बरोबर.
आता दोन इथं फेमस व्यक्तींची शूट होणार आहे.
साईला आम्ही थोडं इज्जत देतो, साईला काढून दे आता व्हिडिओ आमच्यासोबत.
साईला वेगळी काढायची, डीओपी ला वेगळी व्हिडिओ काढायची आहे
व्हिडिओ काढायचे.
वेगळी व्हिडिओ काढायची कारण की मी खूप प्रॅक्टिस केली, रोज आलो प्रॅक्टिसला,
नितीन सोबत. हा
खूप मेहनत करतोय तो.
पण व्हिडिओ मध्ये नव्हतो तर आता परत काढतो.
पण व्हिडिओ मध्ये माघार घेतलेली होती व्हिडिओ मध्ये, तर त्याला आता सेपरेट व्हिडिओ आम्ही त्याची इच्छा करून त्याला देऊ.
काय ना, आम्ही काढतोय आता.
मंडळ आभारी आहे.
बिंदास. मंडळ आभारी आहे.
सगळ्यांनी बघा पण.
बघा सकाळी
हा
करा कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सकाळी बोलतोय, व्हिडिओ बघा.
या.
झालं.
ते इलेक्ट्रिक आली होते अलग.
अरे काढा व्हिडिओ काढा भाई लोकांची.
कोण आहे?
गाणं लाव. तुझा कनेक्ट आहे का?
Let's go.
चला तर आमचा Shoot झालेला आहे, पॅकअप झाला आहे.
Backup.
तर आता आम्ही चाललोय नाश्ता आणि जरा चाय प्यायला सकाळी सकाळी.
कुठे?
कुठे जाणार आहे आपण? इथेच ना,
साईबाबा
साईबाबा मंदिर,
पंढरपुरी चाय.
पंढरपुरी चाय.
एक शूट बाकी आहे आमचा अजून थोडासा.
शूट बाकी आहे थोडासा, ते काय गाडीमध्ये होऊन जाईल. पण त्याच्या आधी एक सुरसुरीत लसलसीत
आणि उद्यापासून
उद्यापासून भाई आपलं चालू ना काम.
अ?
ऐकतो का आता आपण भाई?
नात करती का?
नात करते का?
हा?
हा मस्त भाई. आता आम्ही खूप बिझी होणार, खूप बिझी आम्ही खूप.
अ, कोण कोणतं हॉटेल बुक केलं आपल्याला?
हॉटेल आपली मीटिंग आयकियामध्ये आहे.
अच्छा.
Okay, meeting आयकियामध्ये आहे आणि आपलं डिनर असणार आहे ग्रँड सेंट्रलमध्ये.
Oh my God. Oh
तर ते रेस्टॉरंट आपण डिसाईड करू की कुठं जाऊन खायचंय वगैरे. त्याच्यानंतर आपली वर्क प्लेस आहे तो आपला एक इंटरनॅशनल स्कूल आहे,
oh my God.
तर तिकडे आपल्याला जरासा
Just the way we usually do. Yeah.
हां ते आपलं ॲज युजल आपली कामं जशी असतात.
Nice.
बाकी काय, बाकी काय नाही. बाकी आम्ही साधी माणसं आहे, साधी भोळी, चार पैसे कमवतो.
हा, आम्हाला फक्त
हा
मतलब आहे.
मतलब आहे. आणि चार पैसे कमवायचे आम्हाला खूप हे आहे, खाज आहे.
खाज.
हाऊस बोलू शकता, खाज बोलू शकता.
खाज बोलू शकता.
खाज बोललात तर खूपच बेटर आहे, कारण की we do business in this dance industry, not just no only dancer, we are the business main.
हा. Yes, it's our core.
It's our core. We know how to earn money by our art.
पुढे
पुढे काय आता, पुढे पुढे त्याला भेटणार बिस्किटचे पुढे.
आता
ते जनरेशन
तर आलेलो आहे मी आता चाय प्यायला.
चाय प्यायला.
पंढरपुरी चहा एकदा पिऊन तर पहा.
पहा पंढरपूर चहा एकदा पिऊन तरी पहा. मागाव चहा, मागाव, पिओ चहा पिओ, इंदळ भरो. अरे वलटो
पाणी घे.
पाणी घे मस्त. आणि काय घे, आणि काय घे, बस. खारी नको तुला? हा का टोस्ट घेतो? खारी घे ना थोडी. हा हे घेतो का?
नाही, संपलाय.
नितीनला काय पाहिजे?
पाहिजे.
हे नाही तेच पाहिजे का तुला? भाईचा फॅन्टसी वेगळी आहे.
चला तर आम्हाला आता चाय पिऊ द्या. चाय पिताना पण एक व्हिडिओ काढू ते अशी जुनी लोक ना काय काढतात, जुनी लोकांची व्हिडिओ असे पितात ते चाय कट्ट्यावरती बसलेले.
वा वा, काय
अरे वा वा, एक नंबर. भाई लोकांचा
आजचा घोट घेतला का कसं डोकं कसं थड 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 झालं पाहिजे.
हे भाई लोक बघा कसे बघतात आपल्याला, काहीतरी नवीन करतो त्यांना असं वाटतंय मी.
म्हणूनच आहे उद्याला जाऊन युट्यूबला बघते हे भाई कोणतरी होता आमच्या समोर ब्लॉग करणारा, त्याला पुढे गेलाय तो.
हम्म कुठे गेलाय तो
तू करते तेव्हा तू जाशील पुढे, पण तू करत नाही. पण तुला येतो सगळं, पण करायचं नाही.
भाईचा काहीतरी वेगळा प्लॅन आहे रे त्या, आहे ना तुझा काहीतरी ते काय बोलत होता तू,
हा तुला बोलू आपण नंतर केल्यावर केल्यावर दाखवू नाही
बिझनेस
ट्युटोरियल ना?
नाही दाखवू आपण.
<laughs> ट्युटोरियल करणार आहे तो.
तो आहे ना
अरे ते डान्सचा ट्युटोरियल ना.
हे वन
इकडे इकडे पुढे आपला क्लास आहे, क्लासमध्ये करायचं. एवढा भाडं देतो दहा हजार रुपये.
हा
दाखवतो दाखवतो मी लागेल.
मग
पण आता इथं इथं चालू आहे ना ब्लॉग
काय
ट्युटोरियल आपण आम्ही ट्युटोरियलचा क्लास करणार आहे.
चालू.
क्लास करणार आहे तर हा फ्री मध्ये शिकायला भेटणार इन शॉर्ट तुम्हाला फ्री मध्ये.
ट्युटोरियल म्हणजे बेसिक पासून ट्युटोरियल पर्यंत.
ते नितीन सर घेणार आहेत.
आणि ते क्लास आहे विचुंब्यामध्ये,
मी पाठवून तुम्हाला
हा विसंद्यामध्ये तर
तुम्हाला मी
आणि तो माझ्या
तुम्ही
लिंक पाठवून सगळी.
क्लासच्या पुढे पहिले माझा लागतो पण
घर बसल्या पण हा हा स्टुडिओ नंतर
तेच नाही.
S K studio, S K studio,
ए भाई हे टाक भाई, हे टाक
Error error
S K studio नंतर नितीन स्टुडिओ.
थोडीशी आमची बोलण्यात गल्लत झाली.
हा गल्लत झाली,
गल्लत बुल्लत.
गल्लत झालेलं आहे.
आणि हे बघा मागे बघा
ए भाई हे टाक भाई. हा
हे बघा चाय, चायवरती एकदम त्याचं लक्ष आहे. चाय एकदम पद पद्धतशीर आली पाहिजे, एकात बुंद इथं तिथं झाला पाहिजे.
हे बघू रे पाणी.
चहा पिऊन पिऊन आयुष्याचे घोडे लागले तरी पण चहाच पाहिजे त्याला.
घोडे लागलेत त्याचे.
घोडा दमला.
पाळी पाळी अशी भारी आली त्याला. अरे म्हणजे पाळी आली त्याची वाकायची,
पाळी
वाकायची पाळी रे, एवढी चाय पिऊन पिऊन उमदळ भरतो ना त्याने,
ऊन आहे ना, ऊन लय डेंजर यार.
चाय
अरे काल जेबीएल
त्याच्यामुळे.
काय तू पित नाही बोलला.
बघितले भावा.
चला मग.
ए उडगुमु उडगुमु ए उडगुमु.